हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. पवित्र श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि या श्रावण महिन्यातील उद्या बारा ऑगस्टला दुसरा श्रावणी सोमवार आहे. श्रावण महिन्यामध्ये सोमवाराला विशेष महत्त्व असतं आणि या श्रावणातल्या सोमवारी वेगवेगळ्या धान्यांनी महादेवांची पूजा करण्याची परंपरा आहे. उद्या दुसरा श्रावणी सोमवार आहे, तर उद्याच्या दिवशी शिवामूठ जी आहे तर ती तीळ आहे आणि म्हणूनच आपल्याला शिवलिंगावरती उद्या पांढऱ्या तिळाची शिवामूठ जी आहे तर ती अर्पण करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी ज्योतिषशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय सुद्धा सांगितले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. उद्या सोमवारच्या दिवशी आपल्याला सकाळी आपल्या घरामध्ये या झाडाचं एक पान आणायचं आहे. हे पान आणल्यामुळे आपली करोडपती होण्याची इच्छा ही शंभर टक्के पूर्ण होईल. सात पिढ्यांचा दारिद्र्य हे नष्ट होऊन भगवान महादेव यांच्या कृपेने आपल्या मनातील प्रत्येक कठीण इच्छा या पूर्ण होतील. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आपल्याला हे जे पान आहे तर ते उद्या सकाळी बारा वाजण्याच्या आधी आपल्या घरामध्ये आणायचं आहे. आता हे पान आपल्याला का आणायचं आहे? जर तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा खूप दिवसांपासून असेल, मग ती लक्ष्मी प्राप्तीबद्दलची असेल, मुलांची प्रगती होण्याबद्दलची असेल किंवा तुमच्या स्वतःची मनामध्ये एखादी इच्छा असेल तर ती इच्छा लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. बऱ्याच वेळेला आपल्या मनामध्ये भरपूर इच्छा असतात. अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही इच्छा या असतातच आणि या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण हवे तेवढे प्रयत्न करत असतो, पण प्रयत्न करूनही आपली कुठलीही इच्छा पूर्ण होत नाही आणि म्हणूनच हा उपाय केल्यामुळे कठीणातील कठीण इच्छा ही आपली पूर्ण होते. त्याचबरोबर आपल्याकडे पैसा टिकत नसेल, सतत आर्थिक समस्या जाणवत असतील, आलेला पैसा आपल्या घरातनं निघून जात असेल किंवा जे काही आपण कष्ट मेहनत करतो त्या कष्टाला मेहनतीला नशिबाची साथ मिळत नसेल, योग्य तो मोबदला मिळत नसेल तर आर्थिक समस्या दूर करण्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. आणि म्हणूनच आपल्याला उद्या सकाळी बारा वाजण्याच्या आधी आपल्या घरामध्ये बेलाच्या झाडाचं पान आणायचं आहे. भोलेनाथांच्या पूजेमध्ये बेलाच्या पानाचं महत्व आहे, कारण बेलाचं पान अर्पण केल्यामुळे भगवान महादेव हे प्रसन्न होतात आणि बेलाच्या पानामध्ये तीन पत्र असतात, म्हणजे तीन पत्र एकत्र जोडलेली असतात. हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचं प्रतीक मानलं जातं. शिवपुराणामध्ये सुद्धा म्हटलं जातं की बेलाचे पान हे भगवान शंकरांचं प्रतीक आहे. देव स्वतःच्या पूजेचा स्वीकार करतात आणि म्हणूनच श्रावणातील सोमवारी जो व्यक्ती बेलाच्या पानाच्या संबंधित काही उपाय करतो तो नेहमी आनंदित राहतो आणि त्याच्या कुटुंबावरती कधीही वाईट संकट विघ्न येत नाही. असं म्हटलं जातं की एकदा पार्वती देवीच्या घामाचे काही थेंब हे पृथ्वीवरती पडले होते आणि त्यातूनच बेलाच्या झाडाची निर्मिती झाली आणि म्हणूनच या झाडाच्या पानामध्ये साक्षात माता पार्वती जी आहे तर ती वास करते आणि या झाडाच्या फळांमध्ये साक्षात महालक्ष्मी देवीचा वास असतो. तर उद्या आपल्याला बारा वाजण्याच्या आधी एकवीस बेलाची पानं जी आहेत तर ती घरी घेऊन यायची आहेत. तीन पानं असलेली म्हणजे एकत्र असलेले असं जे बिल्वपत्र असतं तर ते आपल्याला लागणार आहे. आता ही पानं तुम्ही घरी आणल्यानंतर ती तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. त्यानंतर थोडंसं लाल किंवा पिवळ्या रंगाचं चंदन तुम्हाला घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि एक काडी घेऊन प्रत्येक पानावरती तुम्हाला ओम नमः शिवाय असं लिहायचं आहे. त्यानंतर ही एकवीस बेलाची पानं आणि त्यानंतर तुम्हाला एक तांब्याचा कलश पाण्याने भरून घ्यायचा आहे. त्या कलशामध्ये थोडेसे काळे तीळ तुम्हाला टाकायचे आहे किंवा पांढरे तीळ टाकायचं आहे, थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे आणि पांढरी फुलं असतील तर पांढऱ्या फुलांच्या पाकळ्या सुद्धा टाकायच्या आहेत. आणि हा कलश आणि बेलाची पानं घेऊन तुम्हाला घराजवळ असणाऱ्या महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सर्वप्रथम हे जल तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. एक एक करून बेलाची पानं सुद्धा तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायची आहेत. अर्पण करत असताना ज्या साईडने ओम नमः शिवाय लिहिलेलं आहे तर ते बाजू आपल्याला शिवलिंगाच्या साईडला येईल अशा पद्धतीने आपल्याला हे बेल पान जे आहे तर ते पालथं घालायचं आहे, म्हणजे अर्पण करायचं आहे. प्रत्येक बेलाचं जे पान आहे तर ते हातामध्ये घ्यायचं आहे, ओम नमः शिवाय असं म्हणायचं आहे. मनामधील इच्छा तुम्हाला पूर्ण करायची असेल तर ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि हे बेलाचं पान तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. दुसरं बेलाचं पान घ्यायचं आहे, ओम नमः शिवाय मंत्र म्हणायचा आहे, मनोकामना व्यक्त करायची आहे आणि हे बेलाचं पान तुम्हाला अर्पण करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला एकवीस वेळेला बेलाची जी पानं आहेत तर ती शिवलिंगावरती अर्पण करायची आहेत. आणि यानंतर तुम्हाला दोन्ही हात जोडून तुमच्या मनातील इच्छा मनोकामना या प्रार्थना करून व्यक्त करायच्या आहेत आणि या प्रार्थना लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी महादेवांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर प्रत्येक मंदिराच्या बाहेर नंदी देवता सुद्धा असतात. असं म्हटलं जातं की जर आपली इच्छित मनोकामना लवकरात लवकर पूर्ण करायची असेल तर नंदी देवतांच्या कानामध्ये आपली इच्छा व्यक्त केली जाते आणि त्याचं लगेचच फळ हे आपल्याला मिळत असतं. त्यामुळे तुमची सगळी सेवा करून झाल्यानंतर नंदी देवतेपाशी जायचं आहे आणि या नंदी देवताच्या का डाव्या कानामध्ये तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा आवर्जून व्यक्त करायची आहे. पण जर तुम्हाला हे करणं शक्य नसेल तर काहीच हरकत नाही, फक्त बेलाची पानं तुम्ही अर्पण करून हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. त्यामुळे सुद्धा तुमच्या सर्व इच्छा मनोकामना या शंभर टक्के पूर्ण होतील. जो उपाय तुम्हाला मी सांगितलेला आहे हा उपाय शिवपुराणामध्ये सुद्धा सांगितला आहे आणि हा उपाय केल्यामुळे आपल्या सर्व इच्छित मनोकामना या पूर्ण होतात आणि म्हणूनच आपल्याला हा एक उपाय उद्या आवर्जून करायचा आहे. सांगितल्याप्रमाणे हा उपाय तुम्हाला उद्या बा- सकाळी बारा वाजण्याच्या आधी करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे.
पण जर तुम्हाला काही कारणास्तव सकाळी हा उपाय करणं शक्य नाही झालं तर तुम्ही संध्याकाळी हा उपाय चार वाजल्यानंतर ते सात वाजेपर्यंत सुद्धा करू शकता. फक्त ही जी मधली वेळ आहे तर त्या वेळेमध्ये महादेवाची पूजा करायची नाहीये, कुठलेही उपाय सुद्धा तुम्हाला या वेळेमध्ये करायचा नाहीये. तर या वेळेमध्ये महादेवाची पूजा केली जात नाही, त्यामुळे आपण जी काही पूजा करतो तर त्या उपायाचं आणि पूजेचं जे फळ आहे तर ते आपल्याला प्राप्त होत नाही. हा उपाय केल्यामुळे आपली सर्व पापं नष्ट होतात, घरामध्ये लक्ष्मी येते, सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. तर चला, झालेली सेवा ही मी भगवान महादेवांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.